पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटाच्या वतीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रिपाईच्या ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत सावे यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारानिमित्त पूर्व मतदारसंघातील विविध भागात बैठका घेऊन, विविध भागामध्ये पदयात्रा काढून, कॉर्नर मीटिंग, प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन प्रचार केला जातोय. त्यांच्या प्रचाराची दुसरी फेरी संपली असून त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यांना ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत होता. पूर्व मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारानिमित्त पूर्व मतदारसंघातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने कुलस्वामिनी मंगल कार्यालय येथे मेळाव्याचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. यावेळी रिपाईचे प्रदेश कार्याध्यक्ष बाबूराव कदम, प्रदेश उपाध्यक्ष मिलिंद अण्णा शेळके, ज्येष्ठ नेते दौलत खरात, जिल्हाध्यक्ष विजय मगरे, शहर अध्यक्ष नागराज गायकवाड, माजी महापौर किशोर थोरात, भाजपाचे नेते जालिंदर शेंडगे, शकुंतला सारी, मनोज सरीन आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी उमेदवार अतुल सावे यांनी उपस्थित राहून समाज बांधवांशी संवाद साधला. गेल्या दहा वर्षात पूर्व मतदारसंघातील जवळपास चोवीस बुद्धविहारांचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. येत्या काळामध्ये उर्वरित बुद्धविहारांचंही काम पूर्ण करण्याचा आपला निर्धार आहे. तसंच नागरिकांच्या मूलभूत गरजा, पायाभूत सुविधा यासाठी आपण सातत्याने काम करत राहणार आहोत. यापुढेही प्रत्येक घटकाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. आपला आशीर्वाद व पाठिंबा कायम असू द्यावे, अशी विनंती यावेळी अतुल सावे यांनी उपस्थित नागरिकांना केली.
रुपयाचा निधी दिला नाही. नाही तर मी सांगू शकतो, मी या पाच वर्षात जवळजवळ एकोणीस कोटी रुपये दलित वस्तीमध्ये दिलेले आहेत आणि अजून पाच कोटीची माझी कामं या वस्तीमध्ये चालू आहेत.